Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती शहरात ईद-ए- मिलादुन्नबी उत्साहात साजरी. हिंदू मुस्लिम भाईचाराचे दर्शन. सलोखा, शांतता राखत शिस्तबद्ध नियोजन. भद्रावती शहरात आज दिनांक पाच सप्टेंबर रोज शुक्रवारला ईद-ए- मिलादुन्नबीचा पवित्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक परंपरेने साजरा करण्यात आला. पैगंबर हजरत मोहम्मद साहेबांच्या जन्मदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. गरीब नवाज मस्जिद व मदिना मस्जिद येथे व डोलारा प्रभाग इस्लामिक ध्वज फडकवून करण्यात आली. त्यानंतर नात शरीफांच्या मधुर स्वरात हातात समृद्धी व शांततेचे हिरवे झेंडे घेऊन मुस्लिम बांधवांची भव्य मिरवणूक निघाली. यामध्ये काढण्यात आलेली मक्का, मदिना आणि काबा शरीफ यांचे आकर्षक झाकी, घोडे बगी, हिरवे झेंडे पाहून नागरिक मंत्रमुग्ध झाले. भद्रावती शहरात शांतता, बंधुत्व आणि मानवतेचा संदेश देत मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात येऊन रस्त्याच्या दुतर्फा मुस्लिम व हिंदू बांधवांनी मिठाई, सरबत व खाद्यपदार्थ वाटप करून उत्साहाने स्वागत केले. कोणताही अप्रिय प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून ठाणेदार योगेश्वर पारधी यांच्या मार्गदर्शनात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मिरवणूक भोजवाड व मदिना मस्जिद भगाराम वॉर्ड येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पंचशील वार्ड ते डोलारा तलाव वॉर्ड येथे खीर व मसाला भातचे आयोजन जुलसे मोहम्मद दिया यांच्याकडून करण्यात आली. चंद्रपूर नागपूर हायवे बाळासाहेब प्रवेशद्वार ते मेन रोड जामा मस्जिद चौक रोड मार्गे परत येथे दाखल झाली. तेथे मौलाना हाफिज अब्दुल गफार अन्सारी, हाफिज मुजमिल, मौलाना फारुख, हाफिज कौनन रजा यांनी पैगंबर मोहम्मद साहेबांच्या जीवन व कार्यावर प्रकाश टाकत प्रेम व भाईचारा आणि मानवतेचे महत्त्व अधोरेखित केले. या उत्सवाच्या आयोजनात गरीब नवाज मस्जिद व मदिना मस्जिद जामा मस्जिदच्या वतीने महाप्रसादकचे वाटप करण्यात आले. नवीन पिढीने मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या परिश्रमामुळे उत्सव मोठ्या यशस्वीपणे पार पडला. भद्रावती शहरात ईद-ए- मिलादुन्नबीच्या निमित्ताने रोषणाईने उजळून निघाले होते. मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन पैगंबर मोहम्मद साहेबांच्या जन्मदिनानिमित्त शुभेच्छा देऊन प्रेम, बंधुत्व आणि ऐक्याचा संदेश दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर, ठाणेदार योगेश्वर पारधी यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, माजी नगरसेवक चंदू खारकर, मोठ्या संख्येत मुस्लिम, हिंदू बांधव उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.